नमस्कार, मी अनुराधा, Anuradha's kitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत शेंगदाण्यापासून बनणारे मोदक. खाण्यासाठी अतिशय चविष्ट आणि पौष्टिक असे हे मोदक आहेत. गॅसचा वापर न करता आज आपण ह्या दोन्ही रेसिपी बघणार आहोत. अतिशय सोप्या अशा रेसिपी आहेत आणि घरात अवेलेबल असणाऱ्या साहित्यापासून ह्या बनवून तयार होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. सर्वात प्रथम आपण साखर आणि शेंगदाण्याचे मोदक बनवू. त्यासाठी लागणारं साहित्य बघू. एक वाटी भाजून घेतलेले शेंगदाणे घेतलेत, पिठी साखर आणि दूध. शेंगदाणे मंद गॅसवर छान डाग न पडू देता भाजून घेतलेत. मंद गॅसवर शेंगदाणे छान खरपूस भाजून घेतले. शेंगदाणे भाजताना मला अर्धा तास लागला. छान डाग न पडू देता मी हे शेंगदाणे भाजून घेतले आणि याचे साल काढून घेतले. शेंगदाणे भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे, जेणेकरून आपले शेंगदाणे आतपर्यंत छान भाजले जातील, म्हणजे मोदक खाताना तो टाळ्याला चिटकणार नाही. हे शेंगदाणे मिक्सरला छान बारीक करून घेऊ. या पद्धतीने मी शेंगदाणे हे बारीक करून घेतले आहेत. शेंगदाणे मिक्सरला बारीक करताना आपल्याला याला तेल सुटेपर्यंत बारीक करायचं नाही, थोडं थांबून थांबून हे छान बारीक करून घेऊ. आता यामध्ये पाव चमचा वेलची पूड आणि अर्धी वाटी पिठी साखर टाकून हे छान मिक्स करून घेऊ. मी एक वाटी शेंगदाण्यासाठी अर्धी वाटीच पिठी साखर वापरला आहे. तुम्हाला जर जास्त गोड हवा असेल तर तुम्ही थोडा जास्त घेऊ शकता. हे मिक्स झाल्यावर यामध्ये दोन चमचे दूध टाकून पुन्हा एकदा हे छान मिक्स करून घेऊ. दूध टाकताना आपल्याला एकदम दूध नाही वापरायचे, नाही तर हे पातळ होईल. त्यामुळे एक एक चमच्याने असं थोडं थोडं दूध टाकून हे छान मिक्स करून घेऊ. आता मी हाताने हे छान मिक्स करून घेणार आहे. छान असं हे मिक्स करून घेऊ. मी या ठिकाणी तीन चमचे दुधाचा वापर केला आहे. याचा छान गोळा बनून तयार आहे.
प्रकार बघणार आहोत. यासाठी मी या ठिकाणी सेम वाटीने एक वाटी शेंगदाणे, एक वाटी गूळ आणि जायफळ घेतला आहे. ज्याप्रमाणे आपण आधीच्या मोदकासाठी शेंगदाणे छान खरपूस असे भाजून घेतले, त्याच प्रकारे या मोदकासाठी देखील आपण शेंगदाणे छान खरपूस भाजून घेतले आणि सालं काढून घेतली. आता शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून हे फिरवून घेणार आहोत. आता या मोदकासाठी आपल्याला शेंगदाणे एकदम बारीक नाही करून घ्यायचे, थोडेसे जाडसर असे बारीक करून घ्यायचे आहेत. या ठिकाणी आपण शेंगदाणे बारीक करून घेतले आहेत. आता यामधलं थोडेसे शेंगदाण्याचं कूट एका भांड्यामध्ये काढून घेऊ आणि राहिलेल्या कुटामध्ये गूळ टाकून पुन्हा एकदा मिक्सरला छान फिरवून घेऊ. म्हणजेच गूळ आणि शेंगदाणे छान मिक्स होतील. अशा प्रकारे आपल्याला बाकी देखील गूळ आणि शेंगदाणे मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. आता हे एका भांड्यामध्ये काढून घेऊ. मी गूळ आणि शेंगदाणे छान मिक्सरला फिरवून घेतले आहेत. हे फिरवताना मी या ठिकाणी पूर्ण गुळाचा वापर केलेला नाही, एक पाऊण वाटी गूळ मी या ठिकाणी वापरला आहे. तुम्हाला हवं असलं तर तुम्ही एक वाटी शेंगदाण्यासाठी एक वाटी गूळ वापरू शकता, पण मी या ठिकाणी पाऊण वाटी गूळ वापरला आहे. यानंतर यामध्ये थोडंसं जायफळ टाकून घेऊ, म्हणजेच आपल्या मोदकाला छान फ्लेवर येईल. आपण पाव चमचा जाळपूड वापरली आहे. हे छान मिक्स करून घेऊ. मी हे हाताने छान मिक्स करून घेणार आहे.
हे छान मिक्स झालं आहे. लगेच मोदक बनवायला घेऊ. एक प्लेट घेतली आहे आणि मोदकाचा साचा घेतला आहे. आता या ठिकाणी मी तेल, तूप किंवा काहीच आपल्या साच्याला लावून घेतलं नाही. मोदकाचं मिश्रण यामध्ये छान बोटाने प्रेस करून स्टफ करून घेऊ, म्हणजेच आपल्या मोदकाला पाकळ्या छान उमटल्या जातील. तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर असा आपला मोदक बनवून तयार आहे. सोपी अशी रेसिपी आहे. मोदकही पटकन बनवून तयार होतात. याच प्रकारे दुसरा एक मोदक मी तुम्हाला या ठिकाणी बनवून दाखवते. सारण भरताना आपल्याला हे छान प्रेस करून भरून घ्यायचं आहे, म्हणजे मोदक छान बनून तयार होतो. अशा प्रकारे दुसरा देखील मोदक या ठिकाणी बनून तयार आहे. या पद्धतीने बाकी सर्व मोदक मी या ठिकाणी बनवून घेणार आहे. आपले मोदक या ठिकाणी बनून तयार आहेत. अतिशय सोप्या अशा दोन्ही रेसिपी आहेत आणि घरातील बेसिक साहित्यापासून ह्या बनवून तयार होतात. या ठिकाणी आपले चविष्ट, पौष्टिक, हेल्दी असे मोदक बनून तयार आहेत. तुम्हाला आजच्या ह्या दोन्ही रेसिपी कशा वाटल्या हे कमेंट करून मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.